एकदम उत्तम असं प्रशिक्षण हे आपल्याला भेटलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं की हे या गोष्टी आपल्या शाळेत आहे का नाही आहे? आहेत, पण विखुरलेल्या आहेत. प्रत्येक गोष्ट आपण करतो, पण ती आपल्याला आजपर्यंत माहीत नव्हती की आपण हे यासाठी करायला पाहिजे, कारण आपण अध्यापनावर जास्त भर दिलेला आहे. यामध्ये आपण आता अध्ययनावर जास्त भर देणार आहोत. मग अध्ययन करत असताना आपण आज कोणत्या गोष्टी करायला पाहिजे? जगाने फोर सी स्वीकारलं, भारताने sixc आणलं, पण आपलं महाराष्ट्र याच्या पुढे जाऊन सेवन सी वर आपण गेलो. ते सातवा सी कोणी सांगू शकतो का? सांगा कोणी. याच्यात सर्व आपलं प्रशिक्षण झालेलं आहे. Challenges, very good. तर हे आपण सिक्स सी ला मनी मानतो, हे करू आपण काय करू, माळेचे मनी बनवू आणि हे जे चॅलेंजेस आहे ही त्या मनींना एकत्र आणणारी एक दोरी असणार आहे. त्यावेळेसच आपण हे साध्य करू शकणार आहोत. आपण शाळा डिजिटल करतो, सर्व गोष्टी करतो आणि यासोबतच आपण सर्व गोष्टी करत आलेलो आहे. मी जास्त काही सांगणार नाही याविषयी. आज आपण शेवटचा, पण इथून आपण शिकून जो मुलांसाठी जाणार आहोत याचा निश्चित सर्वात जास्त फायदा आपल्या मुलांना होणार आहे, आपल्या शाळेला होणार आहे.
तू एकट्याची उद्या.
तर हे करत असताना आज आपल्यासाठी, आपल्या कुलासाठी ज्यांनी जास्त प्रयत्न केलेले आहेत ते आदरणीय बेंद्रे सर, मोरे सर आणि बारवाल सर या तिघांनी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे प्रशिक्षण दिलेलं आहे. आपल्या प्रशिक्षणासाठी आकाश जाधव सरांनी जी शाळा उपलब्ध करून दिली त्यांचेही मी आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानतो. आणि प्रशिक्षणामध्ये सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मी सकाळी सर राठोड सरांना बोललो की पहिल्यांदा असं वाटलं की सर कोणीतरी संघटनेचा एक माणूस एवढा चांगल्या पद्धतीने प्रशिक्षण घेत आहे, म्हणजे सरांची तळमळ ही शिक्षक म्हणून किती आहे मला दिसून आलेली आहे. आणि याबद्दल सरांचे आभार आणि आपण आलेले सर्व प्रशिक्षणार्थीचे मी सुद्धा सर्वांच्या वतीने आभार मानतो. आणि हा आपल्या या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित झालेले कांबळे सर, वाशिंबे मॅडम आणि पततोंडे मॅडम यांचे सुद्धा मी सर्वांच्या वतीने आभार मानतो. आणि आपल्यासाठी प्रयत्न करणारे विषयतज्ञ असतील, पूर्ण पंचायत समिती आपलं प्रशासन असेल, जिल्हा परिषद असेल आणि भोजनाची व्यवस्था करणारे कर्मचारी, या सर्वांचे आपण कुलाच्या वतीने, मी सर्वांच्या वतीने आभार मानतो. जय हिंद, जय भारत.